नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या.
सहाय्यक दुय्यम निबंधक हवेली क्रमांक नऊ, बालाजीनगर, पुणे या ठिकाणी माहिती अधिकारच अर्जाच्या माहिती पुरवण्यासाठी टाळाटाळ. वर्ग क्रमांक दोन हवेली क्रमांक नऊच्या सहाय्यक दुय्यम निबंधक श्री योगेश झोटिंग साहेबांचा भोंगळ कारभार. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांनी माहिती अधिकार केले. दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजी अर्ज केले. त्या अर्जाच्या अनुषंगाने हवेली क्रमांक नऊ दुय्यम निबंधक यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार करून माहितीचे विषय संदर्भात चर्चा केली नाही. माहितीचे कालावधी एक महिना उल संपल्यानंतरसुद्धा पूर्ण माहिती देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. एक महिन्यापर्यंत माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी ऑफिसशी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करत माहिती मागत होते, पण माहिती वेळेवर देण्यात आली नाही. महिना उलटल्यानंतर निबंधक कार्यालयाच्या शिपाई कुंभारकर यांना संपर्क केल्यानंतर त्यांनी असं म्हटलं आहे की मी तुम्हाला सर्व दस्तऐवज झेरॉक्स काढून देतो, तुम्ही काय असतील ते दोन रुपयेप्रमाणे झेरॉक्स पैसे भरावे लागेल. त्यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांनी म्हटलं आहे की जे काय आहे ते पैसे होतील ते देऊन टाकू, असं म्हणून झेरॉक्स दुकानात दप्तर घेऊन झेरॉक्स काढून घेतले आणि त्यावेळी त्या झेरॉक्सचे पैसे दोन हजार एकशे पन्नास रुपये एवढे झाले. त्याचे पैसे भरून माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी रीतसर पावती घेतली. त्यानंतरसुद्धा सहाय्यक दुय्यम निबंधक यांनी त्या पेपरवर सही शिक्का मारून देणे भाग होते, पण त्याच्यावर सही आणि शिक्का न करता आणखीन पैशाची मागणी करीत आहेत. शिपाई कुंभारकर यांचं म्हणणं आहे की शासनाचे पैसे तुम्हाला भरावे लागतील. म्हणाले किती पैसे भरायचे असे विचारले तर नंतर चार हजार रुपये भरावे लागतील, त्यानंतर तुम्हाला माहिती मिळेल असंही ते म्हणाले. हे विषय खूपच चिंताजनक आहेत, कारण माहिती अधिकाराच्या माहितीप्रमाणे प्रत्येक झेरॉक्स कॉपी काढण्यासाठी दोन रुपये शासनाची फी भरावी लागत आहे. पण या ठिकाणी झेरॉक्सचे पैसे भरूनसुद्धा शासनाचे पैसे वेगळे मागत असल्यामुळे ही चिंतेची बाब आहे. म्हणून आपण माहिती अधिकाराच्या अर्जामध्ये असे कुठे लिहिलेले नाही की झेरॉक्सचे पैसे वेगळे आणि शासनाचे पैसे वेगळे, त्यामुळे या ठिकाणी सामान्य नागरिकांची लूट होताना दिसते आहे. म्हणून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे सर्व कार्यकर्त्यांनी दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी सहाय्यक दुय्यम निबंधक हवेली क्रमांक नऊच्या ठिकाणी प्रभारी दुय्यम निबंधक श्री झोटिंग यांना जाब विचारला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि शेवटी त्यांनी त्यांची खुर्ची सोडून बाहेर निघून गेले. अर्ध्या तासाने परत आल्यानंतर त्यांनी माहिती अधिकारसाठी भरलेले पैसे परत देऊन रीतसर पावती बनवून घेतली. एका महिन्यामध्ये मिळणारी माहितीसाठी दीड महिना कालावधी घेऊन शेवटी माहिती देण्यात आली. यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री महेश शिंदे पाटील, पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष श्री सचिन खंडागळे, पश्चिम महाराष्ट्र विभागीय कार्याध्यक्ष श्री शैलेंद्र मोरे, पुणे शहर कामगार विभाग अध्यक्ष श्री अविनाश क्षीरसागर, पुणे शहर कार्याध्यक्ष श्री अक्षय कसबे, पुणे शहर संघटक श्री मुना पटेल या ठिकाणी उपस्थित होते.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.